उठा ना बाबा, पोरगी दिसून नाही राहिली ना, कुठे गेली तर? उठा ना, उठा ना. उठा ना बाबा, उठा ना. पोरगी उठली तशी गायब झाली ना बापा, दिसून नाही राहिली ना, घरात नाही ना ते. उठा ना, अहो, उठावं.
हॅलो, सकाळी सकाळी थोडं असून राहिली तू, काय झालं तुला? हं? झोपू येत नाही सुकान मला.
अहो, बापा, ज्योती दिसून नाही राहिली ना, कुकडे गेली तर? घरात नाही ना ते. किती पाहून राहिली मी तिला, पण घरात नाही ना.
कुठल्या का याच्यासाठी उठवला का? अरे ती गेली शिन पोरगी कुठे हाग्या माग्याले आणि मैत्रिणीच्या घरी गेली शिन कोणे. हं? काय तू टेन्शन घेऊन राहिली? मुतलं का मला उठवलं का काम ना धाम? त्या गोष्टीसाठी नाही काय बाई हे कल्ला करत राहते रे भाऊ, काही सुखान जगू देत नाही बिचारी.
गोष्ट आहे का हो बापा, ही आपली पोरगी नाही दिसून राहिली ना. पुऱ्या पुऱ्या कळी येतात हिंडली ना मी, आपली पोरगी नाही ना. माझी जीव नाही लागून राहिला एक तर. सगळे इकडे तिले पाहिलं आणि मग तुम्हाला उठायला आली मी की आपली पोरगी घरात नाही म्हणून. उठा तुम्ही, पहा तिले बापा, कुकडे गेली ते तर.
चाल चाल लवकर चाल, पाहू ना आपण तिला कुकडे गेली तर.
बापा लवकर मग चाला ना, उठा ना.
इकडे नाही साहाजी कुकडे गेली रे हे? नाही रे, कुकडे गेली रे सुडप्या वानाची? हो, हिनं काय केलं काय माहित घर आता.
ते मी म्हणो बरं की एवढा पोरीचा लाळ बरा नाही बरं, चांगला नसते बरं, पण कायचं काही मी बोलली तिले की हा माणूस मला बोलत जाय ना. पाहा ना आता काय केलं तिनं तर, दिसून नाही राहिली ना ते, कुकडे गेली तर.
तुला माहिती आहे का ते कुकडे गेली म्हणून? अरे गेली शिन कुठे मैत्रीण फैत्रीण कॉलेज फालेजला गेली शी, नाही सांगितलं तिनं आज. तू काय डोक्याला ताप घेऊन राहिली बापा? हा, पण मा नाव बदनाम करून राहिली.
हो, तुम्हाला एवढं तरी माहिती आहे का तिचं कॉलेज कधी असते? एवढं सकाळी सकाळी तिचं कॉलेज असते का? दुपारचं आहे ना कॉलेज, काही समजते की नाही? कुकडे गेली कुकडे नाही पोरगी, काय सांगा बापा, काय करून राहिली तर.
बरं गावात थांबलो ना आपण, चाल चाल लवकर लवकर चाल ना, गावात पाहू ना, विचारून लोकांना कोणाले काय झालं हो. नाही गडा गगन्या माई पोरगी दिसून नाही राहिली, तुला दिसली का रे कुकडे? काय बा मला तर काय दिसली नाही राजा, पण आजकाल तर वारं कसं व्हायला माहिती आहे का, पोरा पोरी चालले बा पाहून. हो, तुमची पोरगीच नाही गेली राजा पाहून नाही तर.
बोलतं का ते गगन्या, हा? मनात येईन तसं बोलतं काय? हा? मा पोरीच्या बद्दल असं बोलतं का तू? माई पोरगी नाही तशी, माई पोरगी तर बापाला चांगली आहे, सज्जन आहे माई पोरगी. अशा तशा पोरीत राहतही नाही माई पोरगी तर, एवढी चांगली आहे. कुकडे गेली काय माहित बिचारी, यावं माझ्या लवकर घरी.
मग तुमची पोरगी पाहून नाही गेली ना, नक्की 100% किडनॅप केलं तुमच्या पोरीले. चोराईने नेली तुमची पोरगी रातोरात. हो, चोर बी लय सुटेलात ना. हा, तुम्हाला माहित नाही. हा, आम्हा बाप्पाला दिसले होते. नाही भाऊ, तू डोकं न खाऊ ना, पहिले तुझ्या आठाने पडाय काय आला आमच्या घराशी दाराशी आला बा तू घेणार दे ना. पहिले आमचं मस्त काम नाही करून आला गड्या, भैया खायला आला गड्या तू.
कुठे नादी लागून राहिले होते मी. चला बरं आपण दुसरीकडे पाहू आपली पोरगी कुकडे गेली तर. चला चला बरं, इथं नादी नका लागू.
मी कुठे म्हणून राहिले तुम्हाला मा नांदी लागा म्हणून, तुम्हीच तर माझी बोलून राहिले. हा, तुमची पोरगी कुठे गेले थांबला जाणं व्हायला लवकर जाईन नाही कोणाच्या मांग पाहून. हा, नाटकं करतात ते, पोरीवर लक्ष नाही द्यायचे. चल या बावली बिल्डिंग त्याला नाही गेलं पुरत नाही, पण पोरगी थांबलो आपण. गेले रे भाऊ वाशाची पोरगी गेली पवन गेली रे भाऊ, काल्यानं डाव साधला, काल्याबरोबर गेली पवन. आता थांब रे म्हणा गावात.
वाश्या अन दात वाश्या. हा घेणं दाबून आता गेली पोरगी पळून. हा लग्न करून द्यायला पाहिजे ना बाबू. पोरगी जवान झाली तरी शिकूनच राहिली, शिकूनच राहिली. घेणं आता दाबून मग कसं बसलं बुचन. हा थांबल आता का, आता नाही दिसत पोरगी गेली पुन्हा. हो चाल, बापूला सांगा लागेल, अक्काली सांगा लागेल, वाशाची पोरगी गेली पळून म्हणून. <laughs> गेली पळून वाशाची पोरगी.
गडो काल्या पोहोचला असेल की नाही बा पुण्याले. हा कसं इकडे भांडं फुटू शकते बरं. बाबा तो पुण्याला पोहोचला बिन त्याचा पुढचा कार्यक्रम सुरूही झाला असेल. हो, काहीच टेन्शन घेऊ नका तुम्ही. आणि इकडे माहीत बी पडलं तरी आता काही होत बी नाही. त्याला कुठे माहिती कुठे जायला आणि कुठे नाही. आणि आपल्याला तेच पाहिजे बा, पोचायला पाहिजे तरी महत्वाचा विषय. आणि पुढचं द्यायचं काय असेल ते हा ते झालं पाहिजे. कसं आपण मेहनतच तेवढी घेतली ना भाऊ, होऊन जायचं आपला हात आहे की नाही. अरे हो, फोन लहान बा त्याले काय चालू आहे काय नाही विचारा ना बा. हा व्यवस्था झाली नाही झाली, हा पुढचं काय नियोजन आहे विचारा लागणार नाही का त्याला? लाव रे लाव रे भुसण्या फोन ला. थांबा आता लावतो ना कालू शेटले फोन आपल्या. हा भुसण्या बोरे त्याला कालू व्यवस्थित पोहोचला ना बा. पुढचं काय नियोजन आहे रे, झाली ना व्यवस्था सारी? हो तुम्ही व्यवस्थेचं काही टेन्शन ना घेऊ, व्यवस्था एक नंबर आहे बिलकुल. हो झोप्याले गाद्या, पाण्याची व्यवस्था, जेवणाचा नाश्ता पाणी सर्व ओके मध्ये आहे. नाही तर घुशील का सुरू तटीचा. हा जरासं भान ठेवतो. हा हो सध्याची काही करू नको आता. नाही बे, मी काय एवढा हेमाळा दिसलो काय मला को? काही बोलत राहता का? हा सांगा अजून गावात काय वातावरण, काही बिघडलं काय? नाही नाही, गावात वातावरण चांगलं आहे, अजून काही माझं झालं नाही गावामध्ये. हो तमाशा काही दिसला नाही बा कुठे. कसं हा त्या ज्योतीचे मायबाप काही आले नाही वडला. हा पण अजून काहीच नाही, अजून शांतता आहे पुरी गावात. बरं बरं बरं. का रे कालू म्हणते लग्नाचं काय नियोजन आहे बा? काय लग्न कधी आहे? बस बस आता निघालो आम्ही, आळंदीला चाललो. आता आळंदीला यायची व्यवस्था तर घेतो तडसा लग्न करून झमकून. तर घरी यायची घाई नको करू रे भाऊ. हा गावाकडचा विचार करू नको आता. 7-8 महिने तिकडे जरा पुण्यात काम वाम थांबल बापा. हो अरे नाही रे बापा, मला काय पागल कुत्रे चाललो बा गावात यायले. हा मी नाही येत. हा 8-10 महिने तर बिलकुल भुलूनच जा तुम्ही आता. तर म्हणतो एखादं लेकरू झाल्यावरच ये रे भाऊ गावात. हा कसं लेकराकडे पाहून तर कोणी काही करणार नाही, नाहीतर मग तुम्ही जर दोघं जण आले की नाही बस मारामारी जाय मग गावात. कसं तशी येऊ नका. हो हो लेकरू झाल्यावरच येतो. ए बा कालू ठेवतो रे बा फोन. हा हा घे काळजी घे. हा काही लागलं तर सांगतो. हा पैसे अडले काही असलं काही दुसरं काही काम असलं सांगतो बरं. हा लागलं तर मी सांगतोच तुम्हाला. हा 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 तुम्ही घ्या काळजी. हा आणि गावात काय झालं काय नाही मला सांगत जा. हा हो हो काही टेन्शन घेऊ नको, सांगतो आम्ही तुला. हा हा ठेव फोन ठेव. जाऊ द्या जाऊ द्या, फोन गेले तर गेले, पण व्यवस्था चांगली आहे बा पुढची. आता लग्नाला चालले म्हणते तो आळंदीले.
हा हा, त्याचं लग्न होईन, पण आता गावात तमाशा होईन चालू. हा चला ना गावात जाऊ ना आता. चला चला गावात जाऊ.
अरे कालू, कोणाचा फोन होता रे?
ते गावातले पोट्टे माय मित्र ते विचार होते कसं काय व्यवस्था झाली नाही झाली. हा, असा फोन होता तो गावातला.
अरे बापा, आपल्या गावात माजून फाजून नाही झालं ना अजून?
आणि गावात अजून काहीच झालं नाही, कोणा कुत्र्या पिलाली माहित नाही अजून. हो, काही टेन्शन घेऊ नको तू, बिलकुल शांतता आहे एकदम बिलकुल गावात.
बरोबर बापा, तेवढं तरी बरं आहे की कोणाला माहित नाही झालं अजून.
जाऊ दे, गावातलं टेन्शन सोडून दे. आता पुण्यात येईल आपण, आपल्याला काय टेन्शन घेऊन राहिले. चाल बरं अंदर सटकन हा. हं? चाल ना. हं? हलकं कर बा तेवढं मला आता.
काय कालू, ते उठलं सुटलं की नाही, हलकं होऊ दे, हलकं कर मले. हा लग्न होऊ दे ना बापा पहिले, मग तेच आहे सगळं जिंदगीभर तेच आहे ना मग. पण आता लग्न करू आपण, मग होईल सगळं.
हो, चाल चाल मग आळंदीला जाणार आपल्या, लग्न करून घेणार. चाल लवकर.
चल चल.
अरे कोणती का पोरा पोरी पोहून जायचं वातावरण लस बळकलं गड्या, लस पोरी चालल्या बा पोत, लस कानावर येऊन राहिला गड्या. पोरा दिवशी बाजारात गेलो गड्या, 4-5 जणांनी सांगितलं मला या गावची ढमुक गावची गेली पोर, टमुक गावची गेली पोर.
आजकाल लयच बताल काम झालं ना भाऊ रे. पुरीचे मायबाप काही पुरीच लग्न देत नाहीत करून वय वाढून राहिले त्याच्या 26 आणि 27 आणि 28 वर्षाच्या. मग सांगतो आता कोणाला नाही पाहिजे बाबा. मग ते एखादा पोऱ्या झांपलतात जातात पोत कोणा मागं. हां, काही हे नाही भाऊ, त्या गोष्टीशिवाय दुसरं काही नाही.
हाव ना गड्या, कोणतीला तूही बरोबर होऊन राहिला. आता तू ना वायरी नाही गेली तर सध्याची पोरगी, हा त्या पोराने Love मॅरेजच केलं की नाही बाबा?
तू महाविषयावर नको येऊ. हा महाविषय लय गंभीर व्हायला तो मा पोऱ्या लय थरखला असा आहे. काय सांगू तुले, त्या पोऱ्याला मी नाही म्हणू. त्या सध्याची पोरगी कशी हलकी आहेत ते आपल्यापेक्षा, करू नको, आपल्याला चालत नाही ते. पण मा पोऱ्या गोट ना घेऊन त्याचं सटसट करेन भाऊ, मी काय करू त्याले. हा
म्हणतले का विषय नको तुया लेका रक्ताचं नातं लेका तुया पोऱ्या तुया म्हटलं ऐकत नाही लेका. ह काय लेका लाज जाय धंद्यात लेका हे तुये.
अरे लाज जाय नाही पुरे, लाज जाय धंद्यात भाऊ. चार चौघे तोंड दाखवायला जागा नाही ठेल मा पोऱ्यानं. काय सांगू तुले. आता म्हणतात त्या पुरीचं पोट बी येलाय म्हणतात, दिवस आहे म्हणतात तिले. हो मले आलता माझं शांताराम सांगायले की बा त्याला घरात घ्या, काही वावर फार द्या, इकडे मरमर करून आलं तर कामाला मी काय करू. हा मी म्हटलं का त्या Love मॅरेज कर म्हणून, दुसऱ्याची पोरगी घरात घालीन तर मी काल देऊ बा माझी इस्टेट त्याले.
उद्या आता तूही काय कंदिल्या मागे पुढे पाहून राहिला गडा, घेऊन टाक पोराला घरात. हा त्या पोरीले दिवस आत लेकरं बाकरं होतीन तिले, नातू फातू झाला तो तुया प्रॉपर्टीले वारस होईल.
असा हलका वारस मला पाहिजेच नाही. हा मंदिराला दान करीत मी इस्टेट, पण या हरामखोराला मा पोऱ्याला देणार नाही मी. हा Love मॅरेज करायची काय गरज होती का? समाजात नाव डुबलं ना भाऊ रे, गावात लोक बोलून नाही राहिले माझ्यासोबत. काय सांगतो तू?
काय वा आखरी शेवटी तुझी इच्छा वा, आपण काही म्हणू शकत नाही.
कुठे बा माझी पोरगी दिसली बा तुम्हाला?
नाही गड्या, तुझी पोरगी तर इकडे आली नाही बा, काऊन काय तर रे? हा कुकडे गेली लेका जी?
कुठे बा सकाळपासून माझी पोरगी गायब राजा दिसून नाही राहिली बा. हा घरातही पाहिलं आम्ही ना, बाहेर पाहिलं, हा कुकडे गेली काय माहित राजा.
बुडे बा, आमची पोरगी नाही दिसून राहिली बाबा, कधीच ते बिना विचारायची घराच्या बाहेर पाऊल नाही टाकत. आणि आज कशी काय गेली काय माहित बाबा, आज तर कोणाला विचारलं नाही पुसलं नाही बाबा, तशीच निघून गेली, कुकडे निघून गेली तर.
बा हो जावा, गावात थांबला नाही तर जाईन कोणाच्या मागं. हो पहा लोक, टाइमपास ना करू. हे पाहून जाय प्रकरण लय वाढले बरं. हो कोणी कोणासोबत चाललं, लवकर जावा पहा लवकर, हाती सापडले सापडले नाही तर काही नाही गेली मग ते.
हा बुडे बा, पाय तुम्ही घात थांबवतो बाबा.
गेली रे गड्या, याची पोरगी गेली रे गड्या. हो मोठा, काही खरं नाही, गेली गेली गेली.
नाही मोठी लाडात वागवली ना भाऊ पोरगी. हा, वयात आल्यावर झटकन लग्न द्यायला पाहिजे करून. गेली नसतीन ते, गेली ती आता कोणाच्या मागं.
कुकडे गेली पाहू आपण चाल. गड्या Shivlal, ते आपल्याला निराधारचं करायचं होतं गड्या आपलं, ते बंद पडलं सायाचं माय. पाहिशीन का तेवढं, जाशीन का तू?
त्या सांगा बुडोबा, तुमचं काम आणि मले म्हणून राहील तुम्ही जाशीन काय गडान करशीन काय. आता तुम्ही नाही लागसान तटीसा, हा? तुमचा अंगठा लागते ना तटीसा, हा बिना अंगठ्याचा होत नाही आता.
बरोबर गड्या, मी जाईन बा. पण खरे काय मला तर दुसरं ऐकून राहिलं का, कोणाची पोरगी गेली म्हणतात.
बुड्याचे कान तर सशासारखे आहेत बा, असं वाटलं बा डोंगर झालं ऐकूनच नाही. हा बुडोबा, आलती मा कानावर ती गोष्ट, काहीतरी गडबड आहे गावा. गेले गेले नाही गेले हे नाही माहीत राजा पण अजून.
कोणाची आहे रे पोरगी, कोणाची आहे पोरगी आणि पोरगा कोणाचा आहे?
बा त्या वाशाची पोरगी आहे आणि त्या जगनचा पोरगा आहे.
बाबा त्या डांबरचा गोया बरा पडला रे बा त्या पोरीले. पोरगी तुला खूपसूरत आहे दिशाले. हो नुसतं या काले दात दिसतात ना रे बापा. हा कसाच काय पसंत गेला बा हिनं रे. हो का मी मेढा या बाईचा काय?
अरे बुडेबा, प्रेमापुढे डांबर डुंबर सारच चालते. हो, प्रेम म्हणजे प्रेम असते, प्रेम आंधळ असते ना. हा, त्याला डोळे नसतातच काही. हा, कसंही चालते जाईल, कामाशी काम फक्त.
आहे का आपल्या जमान्यात नव्हतं का असं, नाही तर म्या तर का अशी अप्सरा पोरी गेली असती की ऐश्वर्यापेक्षा खतरनाक. हा, पण आपल्या याच्यात भाऊ हे गुणच नव्हता तो. हा, आपल्या वेळेस असं नव्हतं ना थै थै नाचायचं काम.
हे झालं या टीव्हीमुळे सारं वाया चाललं. हे टीव्हीत पाहतात तसं तसंच करतात, हे नाटकही दाखवतात ना हे. हा, म्हणून हे पोरगा पोरी बयकले. हा, नाही तर प्रेम प्रेम काय माहीत होतं बा. पहिले बाप पोरगी पाहायला जात जाय, हा, बापान म्हटलं हो बा करते मा पोरगा झालं लगन याचं, जोपर्यंत याची सुहागरात असे तोपर्यंत याला याच्या बायकोचं तोंडही दिसेना. काय सांगतो तू, अशी परिस्थिती होती.
मला कोण नाही, माझ बुडा गेलता माई बायको पाहायले आणि दिले मा बुड्यान झमकून. मी तर बापा माई बायको 7-8 दिवसानं पाहिली. हा, लगन झाल्या तोच लोक तुम्हाला पाहायली भेटली नाही, तिथं तोंडही पाहिलं नाही तुम्ही.
हो गड्या Shivlal, माई पोरगी दिसली का तुले?
हा हा हा, आला आता पोरगी थांबलेले. अरे भडवीच्या, मी कालच तुझ्या घरी येऊन गेलो ना रे. पोरगी गेला सांभाळतो सांभाळतो, तू काय म्हणत बाई पोरगी तशी आहे का? हा, आमची इज्जतदार खाना, आमची पोरगी का जाणारी आहे का? गेली पवून, हा गेली पुन्हा मार्गे.
गड्या तो विषय आता काल उकरून काढा. अरे दिसली का तुला माई पोरगी हे सांग.
अरे मी तुला ते सांगून आलो, गेली तुझी पोरगी पळून. हो, त्या काल्याबरोबर. आता घे इसके थांबल आता तुझी पोरगी. हा दिसते का? लग्न करून येतात नाही तर नातू घेऊन येतात तुले. हो, आता नाही भेटत तुझी पोरगी तुले वापस.
काय का वासुदेव, तुला का पोरीवर लक्ष द्यायला पाहिजे बा. हं? होत नव्हतं मागे पुढे लग्न करून द्यायला पाहिजे होतं बाबा. तुला माहीत नाही का हे प्रकरण जास्त वाढले म्हणून. पोरगी जवान झाली तिकडे तुई, पण तू बसला बाबा पोरी शिकवत.
पोरे तुमच्या पोरी राजा असा थांबला काय कुठे आहे डांबरचा गोया? हा.
हा जगण्याच्या घरी जातो ना मी, त्याचा पोऱ्या आणतो, बस पाहतो मी त्याची आता काय आहे, मोजून आली त्याची. हा खलास करून टाकतो सायाले. पोरीला कसा नेते तो तो पाहतो, त्याचे हात पाय कलम करतो मी आता.
गडे उभं ऐकलं रे, चला चला लवकर, चला चला व्हिडिओ बा.
जगण्या जगण्या बाहेर ये रे भडवीच्या, ये ना बाहेर ये ना, कुकडे बसला दाबून.
तसं नाही येत नव्हतं, त्याला घरात जाऊन वळत आणा लागेल, त्या बसर जाईन तो.
ए जगण्या लवकर ये ना बाई, नाही तर का लाची भीतच पाडून टाकीन बाबा, खलास होती नंतर. लवकर ये बाई.
बा काय झालं रे बा, काऊन तोंड वाचून राहिला तू?
पोऱ्या कुठे आहे? तुझ्या पोऱ्या कुठे आहे तो खाल्या उंदळल्या वानाचा? आणि त्याला घराबाहेर आण लवकर.
काय गड्या, मा पोऱ्याचं काय घरी नाही बापा, पुण्याला गेला बा तो. हा कंपनीत गेला होता कामाले. कोण काय होतं रे गड्या? हा कोण विचारून राहिला पण तू त्याले?
जर तो दा हा कंपनीत गेला म्हणते तर कामाले भडवीच्या, हा तुझ्या पोऱ्यानं माई पोरी नेली पाहून. हा कंपनीत गेला म्हणते कामाले, काहीच लावली लाईन तू ना फाकण्या.
काय गड्या वासुदेव, काही बोलू नको गड्या, फकण्यान गिकण्या काय करू नको. मा पोऱ्या पुण्यात गेला कामाले कंपनीत. हा ती पोरी का नेली रे बापा? ह सांग बा तू, मा पोरगा गरीब आहे बाबा. हा कोणाकडे हा वर नजर करूनही पाहत नाही गड्या.
गरीब आहे गरीब, आमची पोरगी नेली त्यानं पाहून, कुकडे गेले कुकडे नाही तर सगळा बट्टा लावला बापा आमच्या खानदानले.
नाही ना बा, मा पोरगा कालच पुण्याला गेला ना, आणि तुम्ही मा पोरा आड घेऊन राहिले बा. हा आता याले कोणी सांगितलं तुम्हाला मा पोराबरोबर गेली म्हणून तुमची पोरगी?
पोरीले दुसरा पोरा भेटत नव्हता का? हा फकण्यात भेटला काय? हं? हे पाहा का काय अवस्था आहे, दोन टाइमचं खायला अनाज भेटणार नाही याच्या घरात. काय लेवा या वाशाची पोरगी, काय रे बा बेकार. ते जाऊ दे, हे पुढचं पाहा आता काय तो.
राम मागतो काय तू भडवीच्या? त्या पोऱ्या पुण्यात गेला तू तोंडात सांगून राहिला की नाही माई पोरगी दिसून नाही राहिली मग? हा तो त्या पोऱ्याबरोबर जायला काही सांगू नको तू शकते पण. हा तुला सारं माहित आहे रामायण काय आहे, काय नाही तर तू नाही जायला मदत करेल.
तू नको गड्या, माणुसकीत बोल. हो माणुसकीत बोलून राहिलो मी तुझ्याबरोबर. हा कसं माणुसकीत बोल. हो तू जर साधू देईन तू तुझ्या कानपट्ट्या जोडीन भाऊ मी. हा एक तर मा पोऱ्या न तुझी पोरगी नेली असा काही कोणता काही पुरावा नाही तुझ्या.
बा लाज जाय पोरगी होती लेकाची, दुसरा एखादा पकडता म्हणा बा 10-15 एकराला, हा फकण्या पकडला येतो काही नाही ना. हा पाहिले गडा कोण दिलाय कसा पकडला या पोरीनं.
त्या पोरगा फक्त सटसट वय वय करणारा पाहिजे, तो फुटपाथरी झपणारा असला चालते येईल पुरीले. हो, आजकालच्या पुरीले वय केला.
मावर शिजर होऊन राहिला का भडवीच्या? तुझ्या पोऱ्यानं माई पोरगी नेली हे मला माहित आहे, 100% माहित आहे. हा Shivlal आलतात मला सांगायला, विचार विचार Shivlal विचार ना तू.
Shivlal खरा आहे का हे, तुला काय माहित आहे?
काय बा भाऊ, मला जास्त तर काही माहित नाही, पण कसं मी एक दिवस उडत उडत कानार आलतो माय. हा मी पाहिलं तर एक दिवस तर कसं मले हा दिसल ते तर मी या वासुदेवले सांगितलं बी की गड्या तुझी पोरगी आवर वर, हा असं असं होऊ शकते, पण या गड्यानं काही आवरलं नाही बा. हा आपण सांगून चुकीला. हा पण आता हे पळून गेले नाही गेले हे नाही माहित बा.
का रे वाशा, हा Shivlal स्पष्ट स्पष्ट काही सांगून नाही राहिला मा पोराचं नाव. हा मग आता काय करतो तू? हा मला शिव्या देऊन राहिला, मा घरी येऊन राहिला तू. हा
मित्र हो, उर्वरित भाग आपण उद्या पाहू. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ फक्त मनोरंजन म्हणून घ्या, याचा काही कुणाची काही संबंध नाही.
किरण.